मंगळवारी सायंकाळी Kolhapur ला वादळी वारा आणि पावसानं झोडपून काढलं. परिणामी जुनी जीर्ण झालेली अनेक झाडं उन्मळून पडली तर अनेक झाडांच्या फांद्या तुटल्या. त्यामुळं काही ठिकाणच्या रस्त्यांवर वाहतुकीला अडथळा झाला तर वाहनांवर झाडं पडून मोठं नुकसान झालं. महापालिकेच्या अग्निशमन आणि उद्यान विभागातील कर्मचाऱ्यांनी युद्ध पातळीवर ही झाडं हटवण्याचं काम करून वाहतुकीचा मार्ग मोकळा केला. मंगळवारी सायंकाळी Kolhapur जिल्ह्याला वादळी वारा आणि पावसाचा जोरदार फटका बसला. तुफान वाऱ्यामुळे शहरातील अनेक कमकुवत झाडं कोलमडली. रंकाळा बसस्थानक, BT college, Padmaraje उद्यान, महाराष्ट्र हायस्कूल चौक, राजकपूर पुतळा, YP Pawar Nagar, Takala, Mali colony, जुना वाशी नाका, महालक्ष्मी नगर इथली अनेक झाडं कोसळली. त्यामुळे मंगळवारी सायंकाळनंतर अनेक ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. दरम्यान महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, उद्यान अधीक्षक राम चव्हाण, ठेकेदार ज्ञानेश्वर बांड यांच्यासह अग्निशमन दल आणि उद्यान विभागातील कर्मचाऱ्यांनी युद्ध पातळीवर रस्त्यात पडलेली झाडं हटवण्याची मोहीम राबवली. त्यामुळे वाहतूक पूर्ववत झाली, पण झाडं पडल्यानं काही वाहनांचंही मोठं नुकसान झालं. दुसरीकडे मंगळवारच्या पावसामुळे अनेक रस्त्यांवर प्रचंड पाणी साठून राहिलं होतं. रस्त्याची वाढलेली उंची, योग्य उतार नसल्यानं आणि रस्त्याकडेला गटार नसल्यानं अनेक भागात अर्धा ते 1.5 फूट पाणी साचून राहिलं होतं. वळीवाच्या एका जोरदार पावसातच Kolhapur ची दैना उडाली. त्यामुळे येत्या पावसाळ्यात दीर्घकाळ जोरदार पाऊस झाला तर नागरिकांचे प्रचंड हाल होऊ शकतात. त्यामुळे महापालिकेसमोर खऱ्या अर्थानं आव्हान निर्माण झालंय.